मुलीच्या तिच्या चुकीमुळे तिचा जीव गेलेला आहे. केरळमधील ही धक्कादायक घटना आहे. अठरा वर्षाच्या मुलीचा हृदयद्रावक मृत्यू झालेला आहे. तिने काय चूक केलेली आहे ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता या मुलीचं वजन प्रामुख्याने कमीच होतं, परंतु तिला असं वाटत होतं की आपलं वजन हे वाढणार आहे. मग तिने काय केलं, आपल्या वजनाचे प्रमाण कमी ठेवण्यासाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरील डाएट प्लॅन फॉलो करत होती ती आणि अक्षरशः वजन वाढण्याच्या भीतीने तिने आधीच जेवण सोडलं होतं. या डायटिंगचा परिणाम म्हणून तिच्या जीवाचा बळी गेलेला आहे. श्रीनंदा असं या मुलीचं नाव आहे. रुग्णालयात उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. उपचारादरम्यान ती वें व्हेंटिलेटरवर होती. याआधी त्यांच्यावर कोझिकोडी मेडिकल कॉलेजमध्येही उपचार झाले होते. नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार श्रीनंदा वजन वाढण्याच्या भीती भीतीखाली होती आणि ती नेहमी जेवण वगळत असे आणि अत्यधिक व्यायाम करत होती. ती द्रव्य आहारावर होती आणि उपासमारीच्या अवस्थेत होती, ज्यामुळे तिच्या शरीरावर गंभीर परिणाम झाला आणि अखेरीस तिचा मृत्यू झाला. मृत मुलगी ही एन एस एस कॉलेजमध्ये पदवीच्या पहिल्या वर्षाची विद्यार्थिनी होती. वैद्यकीय तज्ज्ञांच्या मते तिच्या मृत्यूचे कारण एनोरेक्सिया नर्वोसा म्हणजे खाण्याच्या विकाराशी संबंधित असू शकतो. खाण्यापिण्याबाबतच्या चुकीच्या सवयींमुळे अनेक गंभीर प्रकरणे उघडकीस आलेली आहेत. चुकीचे डायटिंग आणि शरीर वाढण्यासाठी स्टेरॉइडचा वापर यामुळे अनेक जणांचे जीव हे गेलेले आहेत.